जिल्हास्तरीय गट क आणि गट ड मधील पदे सरळ सेवेने भरतीसाठी छोट्या संवर्गाकरिता सुधारित आरक्षण विहित करण्याच्या अनुषंगाने आज 23 सप्टेंबर 2025ला सामान्य प्रशासन विभागाने एक महत्त्वाचा असा शासन निर्णय घेतलेला आहे. आत्मीय शिक्षक बंधू आणि भगिनींनो, नमस्कार. मी माझ्या शैक्षणिक यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण सामान्य प्रशासन विभागाचा 23 सप्टेंबर 2025चा आरक्षणाच्या अनुषंगाने महत्त्वाचा असणारा एक शासन निर्णय जाणून घेणार आहोत. अशाच प्रकारचे विविध शासन निर्णय, शासनाचे परिपत्रक जाणून घेण्यासाठी माझ्या या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा, अशी नम्र विनंती मी आपल्याला या व्हिडिओच्या निमित्ताने करतो आहे. सुरुवातीला आहे प्रस्तावना. सामाजिक व शैक्षणिकदृष्ट्या मागास SEBC वर्गाच्या सुधारित आरक्षणासह राज्यातील नाशिक, धुळे, नंदुरबार, पालघर, यवतमाळ, रायगड, चंद्रपूर आणि गडचिरोली या आदिवासी बहुल जिल्ह्यातील जिल्हास्तरीय गट क व गट ड मधील पदे सरळ सेवेने भरतीसाठी संदर्भ क्रमांक 4 येथील शासन निर्णयान्वये मोठ्या संवर्गासाठी सुधारित आरक्षण व 100 बिंदू नामावली विहित करण्यात आली आहे. उपरोक्त 8 आदिवासी बहुल जिल्ह्यातील जिल्हास्तरीय गट क व गट ड मधील संवर्गामधील पदे सरळ सेवेने भरतीसाठी छोट्या संवर्गाकरिता सुधारित आरक्षण विहित करण्याची बाब शासनाच्या विचाराधीन होती. या अनुषंगाने शासन खालीलप्रमाणे निर्णय घेत आहे. राज्यामध्ये अनुसूचित जमातीची लोकसंख्या प्रामुख्याने जास्त असलेल्या नाशिक, धुळे, नंदुरबार, पालघर, यवतमाळ, रायगड, चंद्रपूर आणि गडचिरोली या आदिवासी बहुल जिल्ह्यातील जिल्हास्तरीय गट क व गट ड मधील पदे सरळ सेवेने भरतीसाठी छोट्या संवर्गाकरिता सोबत जोडलेल्या जिल्हानिहाय अनुसूची अ, ब, क, ड, ई नुसार सुधारित आरक्षण विहित करण्यात येत आहे. छोट्या संवर्गातील पदे सरळ सेवेने भरण्याकरिता सदर आरक्षणाप्रमाणे कार्यवाही करावी. अनुसूचित जमातीकरिता 7% वाढीव आरक्षणानुसार उमेदवार उपलब्ध न झाल्यास संदर्भ क्रमांक 1 येथे नमूद शासन निर्णय दिनांक 1/9/1997 मधील कार्यपद्धतीनुसार पदे भरण्यात यावीत.
सदर शासन निर्णय निर्गमित केल्याच्या दिनांकापासून अंमलात येईल. सर्व मंत्रालयीन प्रशासकीय विभागांनी हा शासन निर्णय त्यांच्या अधीनस्थ असलेल्या सर्व क्षेत्रीय कार्यालयांच्या आस्थापनांच्या निदर्शनास आणावा. हा शासन निर्णय महाराष्ट्र शासनाच्या संकेतस्थळावर उपलब्ध असून आपण तो सांकेतांकाच्या साह्यानं पाहू शकता. सांकेतांक क्रमांक आपल्याला स्क्रीनवर दिसतो आहे. आता आपण थोडक्यामध्ये काही जिल्ह्यांचं आरक्षण हे नेमकं कसं असणार आहे ते जाणून घेऊया. सरळ सेवेकरिता छोट्या संवर्गासाठी आरक्षित पदांचा तपशील अनुसूची अ मध्ये नाशिक, धुळे, पालघर आणि नंदुरबार या जिल्ह्यांचा समावेश होतो. पदसंख्या, आरक्षणाची पदे आणि अभिप्राय आपण या ठिकाणी जाणून घेऊ शकता. त्यानंतरचा क्रमांक आहे अनुसूची ब यवतमाळ जिल्ह्याचा. सरळ सेवेकरिता छोट्या संवर्गासाठी आरक्षित पदांचा तपशील कसा असेल आपण तो या ठिकाणी जाणून घेऊया. या ठिकाणी आपण एक उदाहरण पाहूया. पदसंख्या उदाहरणार्थ आपण 5 जर पकडली तर आरक्षणाची पदे ही 4 असतील. एक पद अनुसूचित जाती, अनुसूचित जमाती आळीपाळीने, एक पद विजा अ, भज ब, भज क, भज ड व विशेष मागास प्रवर्ग या क्रमाने आळीपाळीने, एक पद इतर मागास वर्ग व कायमस्वरूपी, एक पद सामाजिक शैक्षणिक मागास प्रवर्ग व आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटक या क्रमाने आळीपाळीने. अशा प्रकारे ज्या ठिकाणी पदसंख्या कमी आहे त्या संदर्भातला हा एक महत्त्वाचा असा निर्णय आहे. पदसंख्या 10 असताना आरक्षित पदे किती आणि त्या अनुषंगाने कोणत्या संवर्गासाठी कोणती पदे आहेत हे आपण या ठिकाणी पाहू शकता. यवतमाळ जिल्ह्यानंतरचा नंबर येतो तो अनुसूची क चंद्रपूर जिल्ह्याचा. याही ठिकाणी आपण महत्त्वाची अशी माहिती जी आहे ती पाहू शकता. चंद्रपूर जिल्ह्यानंतर आहे गडचिरोली जिल्हा अनुसूची ड. पदसंख्या, आरक्षणाची पदे आणि अभिप्राय सुद्धा या ठिकाणी प्रामुख्याने दिसत आहे. त्यानंतरचा अनुसूची ई ही रायगड जिल्ह्याच्या संदर्भातली आहे. याही ठिकाणी आरक्षणाची जी पद्धती आहे ती आपण व्यवस्थितपणे पाहू शकता. अशा प्रकारचा हा महाराष्ट्र शासनाचा एक महत्त्वाचा असा शासन निर्णय आहे, तो आपण या ठिकाणी थोडक्यात जाणून घेतला. सविस्तर शासन निर्णय आपल्याला महाराष्ट्र शासनाच्या संकेतस्थळावर सांकेतांकाच्या साह्यानं आपण पाहू शकता. सदर शासन निर्णय आपण थोडक्यात या ठिकाणी जाणून घेतल्याबद्दल आपल्या सर्वांचेच मनापासून धन्यवाद.